केडीचे तीन वाण आहेत बघा. फुले किमिया 753, फुले संगम 726 आणि फुले दुर्वा हा 992. हे तीन वाण KDS, हे क्रमांक सांगितले, त्याची मराठी पण नाव सांगितलं तुम्हाला. KDS म्हणजे कसबे डिग्रस संशोधन केंद्र, कसबे डिग्रस KDS ह्या कृषी संशोधन केंद्रावर हे तिन्ही वाण संशोधित झालेले आहेत. आता KDSचा लॉंग लॉंग फॉर्म तुम्हाला मी सांगितला. यातला 726 आणि 753 फुले किमिया आणि फुले संगम ह्या वाणानंतर हा फुले दुर्वा 992चा काढलेला वाण आहे. आता त्या दोन वाणात हे तिन्ही पण वाण वाण बागायती वाण आहेत आणि सांगली कसबे डिग्रस संशोधन केंद्रात संशोधित झालेले आहेत आणि त्याचा सर्वासर्वे अधिकार राहुरी विद्यापीठाला गेलेला आहे त्याचा. ते राहुरी विद्यापीठातून पुन्हा फाउंडेशनचं बियाणं तुम्हाला वितरित केलं जातं. तो त्याच्यात व्हिडिओ मोठा होणार, त्यामी जास्त काही विश्लेषण करणार नाही. पण हा फुले दुर्वा 992चा प्लॉट आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. आणि ह्याचं फ्लावरिंग स्टेजवर आता आलेलं आहे. अहो काही फ्लावर फुलं किती किती आहेत बघा. अहो काही याची फुटव्यांची मी वैशिष्ट्य सांगणार आहे. आता हा व्हिडिओ मी का पाठवतोय, तर दोन चार शेतकऱ्यांचे मला फोन आले की अहो साहेब, तुम्ही सोयाबीनवर एखादा व्हिडिओ पाठवा की. आता ह्याला 54 दिवस पूर्ण झालेले आहेत त्या प्लॉटला आणि फ्लावरिंग स्टेजवर आहेत. 992चं वैशिष्ट्य सांगायचं थोडक्यात मी सांगणार तुम्हाला सांगतो. 992चं काय होते की त्याला येलो मोजाक आणि करपा आणि हे तुमचं हे ते तीन फुले संगम आणि किमियापेक्षा काढून घेतलेले आहेत. म्हणजे येलो मोजाक येत नाही, करपा येत नाही. हे त्यासाठी उशिरा काढलेला वाण आहे आणि अतिशय चांगला वाण आहे. त्या दोन वाणापेक्षा ह्याचं उत्पन्नाचं प्रमाण म्हणला तर 2-3 क्विंटल जादा आहे. आणि हा वाण 726 हा 3.5 महिने खातो. हा 90 ते 95 ते 105 दिवसाचा हा वाण आहे. म्हणजे जरा थोडासा अर्ली व्हरायटी काढलेली आहे आणि उत्पन्न चांगला आहे हा. त्यामुळं हे आणि आतापर्यंत ह्याच्यावर दोन फवारणी झालेले आहेत. सुरुवातीची मी 1919ची फवारणी घेतली होती. त्याच्याबरोबर एक 25 मिनिट हमला घेतला होता. थोडीशी अशी पानावर केली होती. त्यानंतर मी आता नियमित बेजन घेतलेला आहे. अशी कुठे कुठे पानावर खोला आहे. त्याच्याबरोबर क्रेजी बायोटा 05234 आणि हे घेतलं होतं, अमिनो ॲसिडचं शिवडी स्ट्राईक घेतलं होतं. फवारणी केलेलं आहे. प्लॉट बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्याची फुलाची संख्या बघा बघा. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय की खालून 2 इंचाच्या वर शेंगा लागतात आणि त्याच्यात हे होते प्रत्येक हे पानाच्या इथनं फुटवेचं प्रमाण बघा, ते जाई बघा जास्त त्याचं. या वाणाचं वैशिष्ट्य काय, आता इथं एक ब्रँचेस फुटलेले आहे, त्याच्यावर एक ब्रँच फुटलेलं आहे बघा, त्याच्यावरती एक फुटलेलं आहे, याच्यावरती, म्हणजे प्रत्येक पानातनं ह्याचा ब्रँचेस अशा फुटत जाते ते. त्यामुळे हा उत्पन्नाला वाण त्या दोन्ही वाणापेक्षा जरा 2-3 क्विंटलनं जादा आहे. फुले दुर्वा 992ची वैशिष्ट्य सांगतो. एका घासामध्ये पाच सहा फुलं असतात, पाच सहा पाच सहा शेंगा जास्त प्रमाण लागतात. त्याचा दुसरा ओळखायचा वाण म्हणजे ओळखायचा कसा, तर एक पान आहे. आता ह्या पानामध्ये पाच पानं असतात बघा, ह्याच्यात पाच पानं आहेत आणि ह्याची फुलांचा कलर फिकट जांभळा कलरचा आहे. हा फुले दुर्वाचा 992 हे ओळखण्याचे त्याच्या खुणा आहेत. पान जरा मोठं आहे आणि पुढं टोकदार आहे असं. हे तुम्ही ह्या वाणा ह्याच्या वैशिष्ट्यावर तुम्ही आणि केसाला म्हणजे त्याच्या शेंगांची कूस आहे ती निघून जाते. काळपट साधारण शेंग आहे त्याची. तीन दाणी शेंगाचं प्रमाण जादा असतं. हे या वाणाचे वैशिष्ट्य आहेत.